स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जागा नसल्यानं रस्त्यावर बसून आंदोलन करावं लागल्याची खंत विश्वभूषण कांबळे यांनी व्यक्त केली.
भारत स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्यानंतरही सामान्य नागरिकांना अद्याप न्याय मिळत नाही. जनतेचे प्रश्न अद्यापही सुटलेले नाहीत. स्वातंत्र्यदिनी स्वातंत्र्यवीर सैनिक आणि देशभक्तीचं स्मरण केलं जातं. सारा भारत देश तिरंगी रंगात रंगलेला असताना सोलापुरात न्याय मिळत नसल्यानं लोकशाही पद्धतीनं स्वातंत्र्यदिनी आंदोलन करत असताना अनेक संघटनांना आंदोलन करण्याच्या जागेत बेकायदेशीर गाळे बांधण्यात आल्यानं जागा मिळाली नाही. शेवटी या आंदोलनकर्त्यांना रस्त्यावर बसून नाईलाजास्तव आंदोलन करावं लागलं. आंदोलन करण्याच्या जागेतील बेकायदेशीर बांधलेले गाळे काढून आंदोलनकर्त्यांचा कायमचा प्रश्न मिटवून त्यांना बसण्याची सोय करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा आर बी दयावान संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी दिला आहे.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारत देश स्वतंत्र होऊन आज शहात्तर वर्ष पूर्ण होत आहेत व त्याच पद्धतीने आज रोजी सामान्य नागरिकाला न्याय मिळत नाही व आजच्या रोजी ब जे बलिदान सैनिक आहेत त्यांचे व देशभक्तीचे स्मरण केले जाते व भारत देशामध्ये एकदम आनंदात जल्लोषाचं वातावरण असताना सोलापूरमध्ये न्याय मिळत नसल्यामुळे लोकांना रस्त्यावर उतरण्याची परिस्थिती आज रोजी आलेली आहे. व त्याच पद्धतीने एकीकडे भारत देश स्वतंत्र होते आणि दुसरीकडे नाही का अन्यायाच्या विरोधात तिथं लढावं लागते. व त्याच पद्धतीने आज रोजी पेन्शन संघटना, पॅन्थर सेना व त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडी, प्र प्रजासत्ताक सामाजिक संघटना व असे सर्व सामाजिक संघटना या ठिकाणी आज आंदोलनाच्या उपर ठिकाणी आंदोलन करत आहेत. व त्याच पद्धतीने आंदोलनाला जागा नसल्यामुळे रोडवर यावं लागत आहे. रोडवर येऊन नाही का संघर्ष करावा लागते एवढ्या उन्हाच्या तानामध्ये. व या ठिकाणी प्रशासनाची कुठलीही सोय नाही व या ठिकाणी पूनम गेट हे ऐतिहासिक आंदोलनाचे ठिकाण मानलं जाते, पण या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचे आतापर्यंत उपाययोजना झालेल्या नाहीत. या ठिकाणी पत्र्याचड झालेला नाही, आंदोलनकर्त्याला या ठिकाणी व्यवस्थित आंदोलन करता येत नाही व प्रशासनाचे या ठिकाणी आज रोजी आज रोजी तरी लक्षवेधी आंदोलन ह्या ठिकाणी सर्व संघटनेने केलेले आहेत, तरी प्रशासन या ठिकाणी दखल घेत नाही.